हॅलो मम्मी, कशी आहेस ग? हा, मी पण बरी आहे. हा, करमतय ना. अगं मम्मी, इथं सगळे माणसं लय चांगले बर का. अगं बाई, कामाचं तर काही टेन्शनच नाहीये. सगळा स्वयंपाक आहे ना सासूबाईच करतात. मला तर काय फक्त बसायचं आणि खायचं प्यायचंच काम आहे इथं. अगं बाहेरून जरी काही आणायचं असलं ना तरी बी ना ननंदबाईच जातात आणि सगळं घेऊन येतात. मला तरी ना काही पाहावं बी नाही लागत. फिरायला अगं गेलो होतो ना, 2-4 वेळा फिरायला गेलो होतो चांगलं. माझे सासरे म्हंटले नवीन लग्न झालंय, आता आहे ना जेवढं फिरायचं तेवढं फिरून घ्या. हा बोल ना मम्मी. माझं काय बाई आता बरंच म्हणायचं. आता काय लग्नाला वर्ष झाले, आता काय झाली या सगळ्याची सवय. असं का म्हणून बोलती म्हणजे? अगं मम्मी तुला माहित नाहीये पण आहे ना लय चाप्टर माणसं आहे ग हे सगळे. पहिले पहिले आपल्याला चांगले वाटले पण हे माणसं आहे ना लय पोचलेले. कामाचं काय बाई आता हे काम आहे ना आता माझ्याच एकटीच्या माड्यावर पडलेलं आहे. सासूचं काय नाही बाई, ती काय नाही करीत, एकतर स्वतः बसती ढमण्यासारखी आणि मी जे काम करीते ना त्याच्यात बी चुका काढीती का तुला हे नाही येत, तुला ते नाही येत, हे चांगलं नाही झालं, ते चांगलं नाही झालं. माझे ननंद का तिचं तर काय विचारू नको, ती तर बाई एक नंबरची चोंबडी आहे. तिला आहे ना काय कामाचा पुळका नाहीये. सकाळी फक्त म्हटलं का खाली जाऊन तेवढं दूध घेऊन या, तर या बाई जागची सुद्धा हल्ली नाही, तशीच आहे ना सोफ्यावर लोळत बसली. आणि हिला फक्त आहे ना टायमाच्या टायमाला चहा लागतो तेवढा गिळायला. अगं बाई कशाचं फिरणं आणि कशाचं काय, अगं वर्ष झाले तशी फक्त या घरातच गाडलेली आहे. यांना साधं माझ्यासोबत माहेरी चला म्हटलं ना तरी सुद्धा हे मला ऐकून दाखवता. काय ना पेट्रोलचे भाव एवढे वाढले आणि तेवढे वाढले. मला म्हणते का तुझी तू एकटी जा बसनी.